नमस्कार, मी digambar kakad D K नाशिककर property कन्सल्टंटमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पेठ रोडवरील नाशिक गुजरात हायवेवरील अमृतवन उद्यानाच्या पायथ्याशी असलेल्या थ्री बी एच के रो हाऊसची माहिती जाणून घेणार आहोत. अमृतवन उद्यान निसर्ग संपन्नतेने नटलेलं हा डोंगर असून या ठिकाणी बाराही महिने हिरवळ असते व या ठिकाणचं वातावरण हे सुंदररित्या असतं. अमृतवन उद्यानाच्या पायथ्याशी बारा मीटर रोड टच असा हा three B H K row house असून चौदाशे स्क्वेअर फीटमध्ये याचं बांधकाम करण्यात आलं असून याची किंमत एक्केचाळीस लाख रुपये असून यामध्ये सर्व खर्च समाविष्ट आहे. या रो हाऊसपासनं फक्त दीड किलोमीटरच्या अंतरावर डीमार्टचं काम चालू असून या भागामध्ये त्यामुळे खूप फरक पडणार आहे. तसेच तसेच या प्रोजेक्टपासनं दोन किलोमीटरच्या अंतरावर इंटरनॅशनल स्टेडियमचं काम चालू आहे. निसर्ग संपन्नतेने नटलेल्या अमृतवन उद्यानाच्या पायथ्याशी असलेला हा प्रोजेक्ट याची आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. Three B H K row house, three B H K luxurious row house चौदाशे स्क्वेअर फीट फक्त एक्केचाळीस लाखात असा आजचा आपला प्रोजेक्ट असून आपण ज्याप्रमाणे आपल्या घरासाठी किंवा बंगलोसाठी मटेरियल यूज करतो अगदी तशाच पद्धतीने ब्रँडेड वस्तूंचा वापर करण्यात या ठिकाणी आलेला आहे. व तर आज आपण three B H K row house याची माहिती जाणून घेऊ. धन्यवाद. Luxurious three B H K row house फक्त एक्केचाळीस लाखात, तेही सर्व खरेदी खर्चासह. पेठ रोडवरील नाशिक गुजरात हायवेवरील अगदी हाकेच्या अंतरावर अमृतवन उद्यानाच्या पायथ्याशी three B H K luxurious row house असा हा प्रोजेक्ट आहे. रो हाऊसच्या सुरुवातीला प्रशस्त अशी पार्किंग देण्यात आलेली आहे. अकरा बाय आठ पॉईंट दोन अशा भव्य स्वरूपाची पार्किंग आहे. मेन एंट्री ही पूर्व पश्चिम अशा स्वरूपाची फिरवून घेण्यात आलेली आहे. मेन एंट्रीचा दरवाजा हा जाग्यावर वुडनमध्ये बनवण्यात आलेला आहे. सुरुवातीला प्रशस्त असा हा सुरुवातीला प्रशस्त असा लिव्हिंग रूम देण्यात आलेला असून दहा पॉईंट सहा बाय सोळा पॉईंट एक अशा भव्य स्वरूपाचा हा लिव्हिंग रूम आहे. लिव्हिंग रूमच्या वरील बाजूस सुंदर असं फॉल सिलिंग देण्यात आलेले आहे. लिव्हिंग रूममध्ये सुंदर व प्रशस्त जिना देण्यात आलेला असून बंगलोमध्ये ज्या पद्धतीने आपण कन्स्ट्रक्शन करतो तशा स्वरूपाचा या रो हाऊसमध्ये कन्स्ट्रक्शन करण्यात आलेलं आहे.
पुढील बाजूस सेपरेट टॉयलेट व बाथरूम देण्यात आलेला असून बाहेरील बाजूस वॉश बेसिन देण्यात आलेला आहे. त्याच्या पुढील बाजूस प्रशस्त असा एल शेपमध्ये किचन देण्यात आलेला आहे. दहा पॉईंट सहा बाय नऊ अशा स्वरूपाचा हा प्रशस्त किचन असून किचनच्या वरपर्यंत टाईल्स देण्यात आला आहे. तसेच गृहिणींसाठी वस्तू ठेवण्यासाठी लापटाही देण्यात आला आहे. किचनच्या पुढील बाजूस दहा पॉईंट सहा बाय नऊ अशा स्वरूपाचा बेडरूम देण्यात आलेला आहे. यामध्ये वर बेडरूमवर जाण्यासाठी हॉलमधून प्रशस्त असा जिना देण्यात आला आहे. सुंदर व आकर्षक पद्धतीचा मोठ्या स्वरूपाचा हा जिना असून या सुंदर जिन्यामुळे लिव्हिंग रूमच्या आकर्षणात भर पडते. पहिल्या मजल्यावर रो हाऊसच्या मागील बाजूस एक कॉमन वॉशरूम देण्यात आलेला आहे. मागील बाजूस एक मास्टर बेडरूम देण्यात आलेला असून दहा पॉईंट सहा बाय बारा अशा भव्य स्वरूपाचा हा मास्टर बेडरूम आहे. या बा या बेडरूमच्या मागील बाजूस स्टँडिंग बाल्कनी देण्यात आले आहे. तसेच तसेच रो हाऊसच्या फ्रंट साईडला प्रशस्त असा बेडरूम देण्यात आला असून दहा पॉईंट सहा बाय तेरा अशा भव्य स्वरूपाचा हा बेडरूम आहे. रोड साईडचा हा बेडरूम असल्यामुळे याला अटॅच मोठी बाल्कनी देण्यात आलेला असून आठ पॉईंट दोन अशी प्रशस्त स्वरूपाचा हे टेरेस आहे. या बाल्कनीमधून टेरेसवर जाण्यासाठी जिना देण्यात आलेला आहे. तर असा हा three B H K row house निसर्गरम्य ठिकाणी अमृतवन उद्यानाच्या पायथ्याशी असून three B H K row house चौदाशे स्क्वेअर फीट असा भव्य स्वरूपाचा असून याची किंमत खरेदी खर्चासह एक्केचाळीस लाख रुपये आहे. तसेच कॉर्नर हाऊसची किंमत ही खरेदी खर्चासह एकोणपन्नास लाख रुपये आहे. तर लवकरात लवकर या सुंदर अशा प्रोजेक्टला भेट द्या व आपलं हक्काचं घर लगेच बुक करा. धन्यवाद. अधिक माहितीसाठी D K नाशिककर property consultant nine five nine five nine nine six zero double three या क्रमांकावर संपर्क साधा.